संपूर्ण महाराष्ट्र राज्यात दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोज बुधवारला विधानसभाचे सार्वत्रिक निवडणुका संपन्न होत आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील दक्षिण भागातील 69 अहेरी विधानसभा हे अनुसूचित जमाती करता आरक्षित असलेले हे क्षेत्र, या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया कडक पोलीस बंदोबस्तात शांत रीतीने संपन्न होत आहे. मुख्य म्हटले तर अनुसूचित बहुल भाग असून नक्षल प्रभावित हा क्षेत्र असून शासन प्रशासननी या ठिकाणी कोणत्याही प्रकारे अनुचित घटना होणार नाही याकडे विशेष लक्ष पुरवलेलं आहे. तसोबतच या ठिकाणी मतदार हे शांतरीतीने येऊन आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावून राहिलेले आहेत, हे विशेष आहे. जयसेवा न्यूजमध्ये मी मधुकर सडमेक, अहेरी. तर आज आम्ही या ठिकाणी उभे आहो की गडचिरोली जिल्ह्याचा हा दक्षिण टोक म्हणजे अहेरी विधानसभा, 69 अहेरी विधानसभेची सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये सार्वत्रिक निवडणुका विधानसभेची होत आहेत. तर आम्ही आहो अतिशय संवेदनशील भागामध्ये, नक्षलग्रस्त हा भाग आहे, अतिदुर्गम भाग आणि ही 69 अहेरी विधानसभा. तर या ठिकाणी एक पोलीस बंदोबस्तामध्ये एक शांत रीतीने एवढं हा भाग असूनसुद्धा या ठिकाणचे जे आलेले जे मतदार आहेत, चांगल्या एका रांगेमध्ये चांगला शांतपणे बसलेले आहेत. तर एक उत्तम असा या ठिकाणी हा जो निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी पार पाडत आहे. तर मी या ठिकाणी जे आतापर्यंत जे झालेले आहेत, तर 11च्या 11:30च्या दरम्यान जवळपास 25% या ठिकाणी मतदान झाले आहे. 10-12 केंद्रावर मी जेव्हा व्हिजिट केलेला आहे तर असं दिसून येत आहे. तर मी मधुकर सडमेक, प्रतिनिधी, अहेरी.